आरटीओ अधिकाऱ्यांकडनं शेतकऱ्यांची लूट सुरू असल्याचा आरोप आमदार अभिजित पाटलांनी केलेला आहे. सोलापूर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये लोकप्रतिनिधींनीच आरटीओ आणि पोलीस विभागाच्या गैरकारभाराचा पाढा वाचलाय. ओव्हरलोड गाड्यांवर कारवाई न करता सोडण्यासाठी पंधराशे ते साडेतीन हजार रुपयांचं मासिक हप्ते आरटीओ घेत असल्याचा आरोप यावेळेस आमदार अभिजित पाटलांनी केलेला आहे. तर एका शेतकऱ्याकडनं तब्बल सव्वीस हजारांचा दंड घेण्यात आल्याचा आरोपही यावेळेस करण्यात आलेला आहे. यावेळेस त्यांनी आरटीओ अधिकाऱ्यांचं हे रेट कार्डच वाचून दाखवलेलं आहे.
टमटमवाले असतील, साधे जे पोरं आहेत, सव्वीस हजार रुपये जर त्याला हप्ता हप्ता आठ हजार दंड झाला तर तो आयुष्यात त्याच्या गाडीच अडचणीत येते. आणि काय नाही सापडलं तर लायसन नाही, कॅरेज लावलं आहे, असं काय पण काढतात आणि नाहक त्रास देतात. आणि दुसऱ्या बाजूला मात्र दीड हजार रुपये कार्ड, साडेतीन हजार रुपये कार्ड घेऊन या मोठ्या वाहनाची जड वाहतूक ओव्हरलोड चालती आणि तिथं मात्र डोळे झाकून नियम ब ठेवतात. सगळं त्या ठिकाणी थांबलं पाहिजे ही आम्ही पालकमंत्र्याकडे आणि त्यांनी पालकमंत्र्यांनी तशा कडक सूचना दिल्यात की शेतकऱ्याचा माल इथून पुढं अडवणार नाही.